आता बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आणि पक्षाचे धाराशिव जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रणित डिकले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि रामभाऊ गायकवाड यांच्या पुढाकाराने उमरग्याच्या शासकीय विश्रामगृहात संपन्न आढावा बैठकीत अनेकांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. वंचित बहुजन आघाडी पक्षात प्रवेश करणारे माजी नगराध्यक्ष भीम सरपे यांचे सुपुत्र अमोल भीम सरपे, मराठा समाजाच्या सामाजिक कार्यकर्त्या मयुरी पैलवान, बंजारा समाजाचे संतोष राठोड, चर्मकार समाजाचे रोहिदास उद्धव वाघमारे, सामाजिक कार्यकर्त्या छाया नायकवडे, सामाजिक कार्यकर्ते दत्ता गायकवाड आदींसह अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत पक्षात प्रवेश घेतला. या कार्यक्रमाचे आयोजक वंचित बहुजन आघाडीचे नेते तथा उमरगा लोहारा विधानसभेचे उमेदवार रामभाऊ गायकवाड यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयप्रकाश बनसोडे यांनी केले, तर आभार नेताजी गायकवाड यांनी मानले. दिनांक 5 ऑगस्ट रोजी संपन्न या बैठकीत जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रणित डिकले, जिल्हा संघटक संजय सोनटक्के, माजी जिल्हाध्यक्ष BD Shinde, जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा अनुराधा लोखंडे, मंगलताई आव्हाड, RS Gaikwad, Arun Garud, Vikas Bansode, Namdev Waghmare, भारतीय बौद्ध महासभेचे संतोष सुरवसे, आनंद कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी उपस्थित सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन करताना दिसून आले. जिल्हा परिषद सर्कल गट, पंचायत समिती गण, जिल्हा परिषद वॉर्ड, शहर कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी, ग्राम शाखा, महिला आघाडी, युवक आघाडी, सभासद नोंदणी, पाक्षिक प्रबुद्ध भारत वर्गणी आणि इतर विषयावर सकारात्मक चर्चा झाली. यावेळी दीपा बनसोडे, नेताजी गायकवाड, जयप्रकाश बनसोडे, भारती बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष आनंद कांबळे, तालुका सरचिटणीस संतोष सुरवसे, नितीन कांबळे, नवनाथ गायकवाड, राजेंद्र बिराजदार, प्रशांत सांगवी, अखिल मुल्ला यांसह मोठ्या संख्येने सर्व जाती धर्मातील महिला, पुरुष आणि कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.